मित्रांनो, आपण पाहतो बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात आणि तो पिंपल्स नाहीसा झाल्यानंतर त्या ठिकाणी काळा डाग पडतो. तर pimples चे जे काळे डाग आहेत ते काळे डाग कसे दूर करायचे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील तर त्यात तुम्हाला सांगतो पिंपल्स न यावे म्हणून काय करावे. दररोज तुम्ही दोन ते तीन लिटर पाणी प्यावे आणि तुमचे पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी तुम्ही पंधरा दिवसातून एकदा पंधरा ते वीस कडुलिंबाच्या पानांचा ज्यूस करून प्यावा. याने तुमचे पिंपल्स येण्याची समस्या दूर होईल. जर पिंपल्स चेहऱ्यावर आले आणि काळे डाग पडले तर काय करावे? तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचे आहे, त्या ठिकाणी तुम्ही कडुलिंबाच्या पानांचा ज्यूस काढून लावायचा आहे ज्या ठिकाणी काळा डाग पडलेला आहे. तुम्ही दोन तीन दिवस हा उपाय करा. हा उपाय जर फायदेशीर नाही झाला तर तुम्ही त्या ठिकाणी थोडीशी हळद पावडर घ्या आणि ती पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये मिक्स करून त्या काळ्या डागावर लावा. याने सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर जो पिंपल्सचा काळा डाग आहे तो दूर होण्यासाठी मदत होईल. आणि जर तुम्हाला जर तो काळा डाग नाहीच नाहीसा झाला तर डॉक्टरांचा सुद्धा योग्य सल्ला तुम्ही घेऊ शकता, परंतु त्यावर तुम्ही काही दुसरा वेगळा उपाय असा करू नका. नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.